काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत सर्व भागामधील असणारी जंगलं आणि त्यामधील असणाऱ्या वन्य प्राण्यांचा अधिवास हा सुरक्षित राहिला पाहिजे, या दृष्टिकोनातून आदरणीय पंतप्रधान narendra modi सरकारने विशेष प्रयत्न केले. या जंगलात राहणाऱ्या सर्व जीवांना वाचवण्याचं काम हे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भारत देशामध्ये झालं. पूर्वी भारतामध्ये वाघांची संख्या ही लुप्त होत चालली होती. आज वाघांची संख्या देशामध्ये 3167 आहे. गेल्या 12 वर्षामध्ये सिंहांची संख्या ही 64% वाढलेली आहे. याचबरोबर एक शिंगी गेंड्यांचा शिकार ही मोठ्या प्रमाणामध्ये होत होती. ही अवैध शिकारसुद्धा पूर्णपणे बंद करण्यामध्ये सरकारला यश आलं आहे. फक्त मनुष्यच नाही तर जंगलामधील राहणाऱ्या वन्यजीवांचं संरक्षण करण्याचं कामसुद्धा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.